वादग्रस्त अधिकारी पूजा खेडकर यांचा पाय आता आणखी खोलात गेलाय. आधीच खोटं अपंगत्व दाखवत सहाय्यक जिल्हाधिकारी झाल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. त्यातच आता तब्बल 11 वेळा नाव बदलून परीक्षा दिल्याचा आरोपही पूजा खेडकर यांच्यावर केला जातोय. इतकंच नाही तर परीक्षेच्या वेळी दाखवलेली कागदपत्र देखील खोटी आहेत असा दावा माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलाय. नेमका हा वाद काय ते जाणून घेऊया. UPSC अर्थात युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी आणि पारदर्शक परीक्षा मानली जाते. परंतु या परीक्षेतच पूजा खेडकर यांनी खोटी कागदपत्र आणि खोटं दिव्यांगत्व दाखवल्याचा आरोप आहे. या संपूर्ण वादानंतर पोलिसांनी पूजा यांची 3.5 तास चौकशीही केली. आधी पूजा खेडकर यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचं केबिन बळकावणं, आपल्या खासगी ऑडी गाडीवर अंबर दिवा लावणं आणि दिव्यांगत्वाचं खोटं प्रमाणपत्र दिल्याचा आरोप होता. आता यात आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. पूजा खेडकर यांनी तब्बल 11 वेळा परीक्षा दिली. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या नावात बदल केल्याचा देखील आरोप आहे. UPSC परीक्षेसाठी पूजा खेडकर यांनी 11 वेळा स्वतःचं नाव बदललंय. UPSC परीक्षा देण्यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारास 6 संधी असतात, तर OBC प्रवर्गातील उमेदवाराला 9 संधी दिल्या जातात. परंतु पूजा खेडकर यांनी 11 वेळा परीक्षा दिल्याचं वृत्त सध्या व्हायरल होतंय, परंतु त्याला दुजोरा मात्र मिळालेला नाहीये. 2020मध्ये पूजा दिलीपराव खेडकर या नावाचा त्यांनी उल्लेख केलेला होता. त्यानंतर 2021मध्ये पूजा मनोरमा दिलीप खेडकर हे नाव त्यांनी लावलं होतं. असं एकूण 11 वेळा पूजा खेडकर यांनी आपल्या नावात बदल केल्याचं सांगितलं जातंय. पूजा खेडकर यांचं दिव्यांग प्रमाणपत्र बनावट असल्याचा आरोप होत असल्यानं त्याची दखल दिव्यांग कल्याण आयुक्तालयानं घेतलेली आहे. या प्रकरणाची चौकशी करून अहवाल देण्याचे आदेश पुणे जिल्हाधिकाऱ्यांनाही देण्यात आलेले आहेत. तर दुसरीकडे पूजा यांच्या आईबाबांवर आरोप झाल्यानंतर ते देखील बेपत्ता आहेत. थोडक्यात काय तर संपूर्ण खेडकर कुटुंबाचा पाय सध्या खोलात असल्याचं दिसून येतंय. Bureau report, my Mahanagar, Mumbai.